दिवाळीच्या टायमिंगमध्ये भाऊबीजहून परत येताना ST बसने येण्याचा प्रवास झाला. त्यावेळेला कोल्हापूर आगारातून, कोल्हापूर स्टँडवरून बसला, जयसिंगपूर बसला बसलो, जी सांगलीची बस होती, जयसिंगपूर मार्गे जात होती. पण बसचा रिव्हर्स गिअरच पडत नव्हता. ड्रायव्हर कंटिन्यू फलाटावर वर स्लोपला गाडी लावतो, त्यानंतर न्यूट्रल करून तो मागं घेतोय, टर्न बसला तर तो काढण्याचा प्रयत्न करत होता, पण मागं बस असल्यामुळे त्याला घेता येत नव्हतं. परत तो पुढे घेतोय, परत चढावर लावतोय गाडी आणि मागं घेतोय. ही बस बघू शकता, MH 14 passing आहे, पण इचलकरंजी आगाराची बस आहे. या बसचा, ST बसचा एवढे प्रॉब्लेम चालू आहेत की ड्रायव्हर आणि कंडक्टर लोकंसुद्धा वैतागले. ह्यात ड्रायव्हरची चांगली गोष्ट म्हणून त्यांना प्रयत्न केला की गाडी चढावर लावतोय, न्यूट्रल करून मागं घेतोय आणि टर्न मारून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. मी शेवटी ह्या बसमधून बस काढली त्यानं. आम्ही रस्त्याला लागलो, कोल्हापूर हायवेला लागलो, जयसिंगपूर हायवेला. पण पुढे गेल्यावर प्रॉब्लेम असा झाला की पहिला आणि दुसराच गिअर पडत होता. 2 नंबरच्या गिअरच्या पुढे गिअरच नव्हते पडत. ज्या प्रवासासाठी पाऊण तासाचा वेळ लागत होता त्या प्रवासासाठी यांनी 1.5 ते 1.75 तास घालवले. म्हणजे ST महामंडळाच्या बसेसची काय अवस्था आहे हे तुम्ही बघू शकता. मी जयसिंगपूरमध्ये नवीन कोर्टाच्या स्टॉपला उतरलो, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा झालेला आहे, शिवतीर्थ. तिथे उतरल्यानंतर पाहतोय तर काय, तिथं ऑलरेडी कोल्हापूरला जाणाऱ्या 2 बस आणि सांगलीला जाणारी एक बस ऑलरेडी बंद पडलेली होती आणि त्यातले प्रवासी दुसऱ्या बसने सोडले होते. या प्रवासासाठी जिथे अर्धा तास पाऊण तास लागत होता तिथे 1.5 तास वाया गेला. म्हणजे आपण बघतोय की ST महामंडळाची काय परिस्थिती आहे ते. अजूनही खेड्यापाड्यात जाण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य माणसांना बस ही एकच सार्वजनिक वाहतूक सेवा आहे. तुम्ही जर कधी बसने प्रवास करत असाल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जेणेकरून जास्तीत जास्त शेअर करा, यावर अंमलबजावणी झाली पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब.